मी माधव धर्मराज धेंडे, राहणार पिंपरी साकत, तालुका बार्शी आणि माझा गट नंबर आहे दोनशे चव्वेचाळीस. याच्यामध्ये रात्री तीनच्या सुमारास माझ्या घराच्या पाठीमागं माझी सगळी जनावरं आहेत, तीन जनावरं, तीन म्हशी आणि एक रेडी. तर रात्री तीनच्या दरम्यान कुत्र्याचा आवाज आला. फार मोठा आवाज आल्यानंतर मी उठलो आणि बॅटरी घेऊन आलो. तर एक माझी रेडी, दोन अडीच तीन वर्षाची रेडी होती, तिला फाडलं त्या वाघानं आणि मी बॅटरी दाबीस तर वाघ ह्या नान्नी दिशेकडे पळत गेलेला दिसला दिसला मी वाघ बघितला, पण मी बी घाबरलो, पुन्हा माघारी गेलो. आणि अशा प्रकारे माझं मोठं नुकसान झालेलं आहे. आणि शासनानं ह्याची दखल घेऊन वाघाची बी दखल घ्यावी आणि माझं झालेलं नुकसान भरपाई मला योग्य त्या रीतीने देण्यात यावी, ही माझी विनंती आहे.
नमस्कार, मी सरपंच पिंपरीपान चेतन जयकुमार काशीद. आज आमच्या पिंपरीपान गावामध्ये श्री माधव धेंडे यांची जमीन आहे, तरी त्या जमिनीमध्येच ते राहत आहेत. आज सकाळी मला त्यांचा फोन आला की कुठल्या तरी हिंस्र प्राण्याने त्यांच्या म्हशीच्या रेडीवरती हल्ला केलेला आहे. मी त्यांच्या शेतामध्ये येऊन पाहणी केली असता त्यांची ही मृत झालेली रेडी आपण पाहताय, याची पूर्ण नरडं फाडलेला आहे. त्यानंतर मी वन विभागाचे अधिकारी धुमाळ साहेब व जाधव साहेब यांना फोन करून या घटनेची माहिती दिली. घटनेची माहिती दिल्यानंतर ते तात्काळ या ठिकाणी आले. तात्काळ या ठिकाणी आल्यानंतर त्यांनी पूर्ण या परिसराची पाहणी केली. ही मृत पावलेल्या रेडीच्या शरीरावरती ज्या खुणा आहेत त्या खुणा पाहिल्या आणि आसपासच्या परिसरामध्ये या भागामध्ये काही ठसे आढळत आहेत का हे ठसे पाहिले आणि या शर रेडीच्या शरीरावरती झालेल्या खुणा आणि ठस्याच्या आधारे त्यांनी हा हल्ला वाघानेच केला आहे असं स्पष्ट केलेलं आहे. माझी प्रशासनाला विनंती आहे, जो हा वाघ मुक्तपणे संचार करत आहे या वाघाचा बंदोबस्त आपण तात्काळ केला पाहिजे. आणि आमच्या गावचे शेतकरी माधव धेंडे यांचं खूप मोठं नुकसान झालेलं आहे, तरी शासनाने त्यांना लवकरात लवकर निधी, लवकरात लवकर त्यांचं जे नुकसान झालेलं आहे ते नुकसान मिळवून द्यावं अशी मी शासनाला या ठिकाणी विनंती करत आहे. तरी थांबतो, धन्यवाद.